नमस्कार मित्रांनो, khandeshifarmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 12 एप्रिल 2025 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, सध्या बकरी बाजाराची पोझिशन पाहता असं लक्षात येतं आहे की बाजार हे सध्या मंदीचे चालू आहेत. बाजारात माल कमी येत आहेत, तुमच्या लक्षात येईल, कारण की दोन आठवड्यापासून बाजार हा साडेनऊ वाजेपर्यंत आवरला जातो. याचा अर्थ माल कमी येतोय बाजारामध्ये. आणि सगळं दाखवतोय. तुम्ही जर इकडे बघशाल तर इकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की काठोडी बाजार सुद्धा संपूर्ण बंद झालेला आहे. तुम्हाला लक्षात येईल बघा, काठोडी बाजार हा बंद झालेला आहे, कारण की तिकडे माल जो गाबणी पाहिजे तो माल तसा भेटत नाहीये. आता इकडे तुम्हाला बघायला भेटेल माल वगैरे, माल कमी येतो दिसतोय.
बीस इक्कीस कब से दे रहा हूँ?
जाऊया, माल कमी येतो का माल म्हणजे आता
क्या हो?
बाजार आता मंदीची चालू आहे काय?
हाँ, बाजार कमी चालू आहे.
कमी चालू आहे ना? बरं, काय किंमत आहे?
तिचे साडेबारा आहे.
साडेबारा हजार. किती आणले होते?
बकऱ्या चार आणले होते, तीन विकून गेले, एक राहिले.
तीन विकून गेले का? माल कमी येतोय का सध्या?
हा, माल कमी आहे.
बरं, हे बघा. तर अं, इथं मित्रांनो नगर दोडावाल्यांचे भरपूर माल असायचा. आता तुमच्या अ- अ- आता इथं तुम्हाला माल बघायला भेटत नाही, बघू शकता तुम्ही. इकडे काही शेळ्या दिसत आहे. माल बघा, काय नाही एवढी पाहिजे क्वालिटी भेटत नाही, दिसत नाही. बच्चा वगैरे दिसत आहे बघा. काय किंमत आहे भाऊ बच्चांची?
हो, सोळा हजार.
बच्चांची किंमत सोळा हजार तिघांची का?
तिघांची.
बरं, राजस्थानीमध्ये क्रॉस होतो या.
हा, तिकडचीच बच्चे ते.
बरं, हा बोकड कोणाचा आहे?
आपल्या जिंदगी.
आपला आहे का? मित्रांनो, तोतापुरीमध्ये बघा बोकड. हे बघा, काय किंमत आहे?
अठ्ठावीस हजार.
आठ अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार.
मित्रांनो, अठ्ठावीस हजार रुपये किंमत आहे. त्याचं वजन किती भरेल साधारणतः?
चाळीस किलो.
हा, चाळीस किलो भरेल का? जास्त भरेल? तुम्ही म्हणता चाळीस, पण जास्त भरेल.
बकरे देखा
हे बघा.
पंचेचाळीस किलो बच्चे.
दांत देखे उसके?
ना दाती.
कितने हो गए क्या? पूरा हो गया ना?
बोलो दादा.
हे भी आपले का? नाही का? मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो एक वीस त्रेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो एक वीस त्रेचाळीस. नाव?
रेहान अकबर काटी.
रेहान अकबर खाटीक. नगर जवळ ना?
हो.
बरं. हे बघा, इकडे अजमेरीमध्ये बच्चे बघायला भेटेल अजमेरीचे.
फिर केस हो जाएगी हमको.
भाऊ, काय किंमत आहे यांची?
सहा हजार बरोबर.
सहा हजार परमाने. मित्रांनो, एका नगाचे सहा हजार सांगायचे, सौद्यावरून जाईल कमी.
किती बच्चे आणले होते?
पंधरा आणले.
पंधरा आणले होते. कुठून आणले होते?
चौक राजस्थान.
अच्छा टोक राजस्थान. मोबाईल नंबर सांगा.
आठशे सातशे तेहतीस सोळा तेवीस
आठशे सातशे तेहतीस सोळा तेवीस. तुमचं नाव?
परवीन गडरी.
प्रवीण गडरे. बाजार हे कमी झालेले बघायला भेटत आहेत. बघू शकतात. एवढा बाजार आता भरलेला आहे हा. इथं पण भरायचं पण इथं नाहीये. इकडे जनलेल्या बकऱ्या पाहायला भेटतात तुम्हाला. हा. व्यापाऱ्यांकडे मालच बघायला भेटत नाही शेतकऱ्यांकडे पण नाही माल. शेतकऱ्यांकडे माल असला तर व्यापारी उचलून घेतात. काय किंमत आहे? काय किंमत आहे?
दी टाकी बावड्याची ती साडेसहा मग
हो कवडा मग? ती साडेसहा मान हो
भावनी देईल बकरी देईल ते बघ
बकरी साडेसहा मध्ये नाही का? हा बोकड आहे का? काय सांगितलं किंमत?
सात हजार.
सात हजार. मित्रांनो ही साडेसहाला दिलेली आहे. हे बघा. आणि याची सात हजार किंमत सांगताय. काही लागली का हिला बोली? कोणी मागितले का? चॅनल माझा बाजार भाव टाकतोय. चॅनल हे बाजार भाव टाकतोय. हा काही मागितले का कोणी?
सात हजार नाव
तुम्ही सांगताय. मागणार आणि काही मागितलं का?
सहा सहा हजार रुपये म्हणताय.
सहा म्हणताय का? बर.
कोण नाही जायचं जब्बर भाई कोणते कुठे बाबचे
या चष्मावाला घ्या.
<laughs>
बोल ना नंबर सांग ना.
काय किंमत कोणती नाही हे नाही तीन पंधरा हजार दोन
काय काय किंमत आहे भाऊ? याची? हा? हिला दोन बच्चा आहेत का? दोन बोकडे आहेत का?
हा या दोन बोकड्यात त्यांचे
बरं दोन बोकडे आहेत. मित्रांनो दोन बोकडे याच्या खाली पंधरा हजार रुपये किंमत सांगताय. हिला? भाऊ ही? दोन आहे गेला दोघी पाटा गेला. हिची काय किंमत?
हिने पण हिने सोळा हजार.
हिनी सोळा आणि तिने पंधरा हजार. हे पण आपले.
हा या बी आपले.
काय सांगितलं?
सोळा हजार रुपये येतात हा पंधरा हजार देणार दोन
दोन्ही सोळा हजार. पंधरा हजार देणार आहेत. हो. मोबाईल नंबर नव्वद एकवीस शहात्तर सत्त्याण्णव का?
नव्वद एकवीस शहात्तर सत्त्याण्णव
हां.
एकवीस जितू निंबा पाटील.
एकवीस. काय नाव भाऊ? जितू निंबा पाटील. नगर जवळच का?
हा नगर देवळ
बरं. तर इथं पण बघायला भेटतंय. हिला किती बच्चे आहे भाऊ?
दोन दोन बच्चे तिघी दोन दोन बच्चे तिघी
ठीक आहे ना दोन दोन बच्चे. बरं. बघू दे काशी बघू दे थोडे.
हे पा काचू तिचे बी पा.
बरं.
काय किमती आहेत?
त्यांची सांगायचे का नाही स- सतरा हजार द्यायचे ते.
द्यायचे किती?
सतरा हजार दोन दोन बच्चे दिला.
सतरा हजार आणि द्यायचे आहेत. दोन सांगायचे गणे द्यायचे सतरा आहे.
सांगायचे गंजे.
दोन दोन बच्चे.
दोन दोन बच्चे.
बरं.
हे बा बच्ची पा.
बोलले बच्चे मित्रांनो ताज्या आणलेल्या शेळ्या आहेत.
त्याला दोन बच्चे
हो हिला दोन बच्चे. मोबाईल नंबर सांगा.
सेवन थ्री एट सेवन
अं, नाही मराठीत सांगा म्हणजे लोकांना कळेल.
त्र्याहत्तर सत्याऐंशी.
त्र्याहत्तर सत्याऐंशी.
सत्तेचाळीस बावीस बहात्तर.
सत्तेचाळीस. बावीस बहात्तर. काय नाव भाऊ?
साहेबास.
साहेबाज नगर तेवढा. चला अजून माल कमी आहे मित्रांनो. हे बघा इकडे अशा शेळ्या बघायला भेटतील. हे बघा हा हे माल येतोय म्हणजे असतो माल. बाजार अगोदर फिरा दोन चार दिवस, दोन चार बाजार फिरा. मित्रांनो बघू शकता असे पण बोकड येतात. आता इथून पुढे असे बोकड यायला सुरुवात होईल ईदपर्यंत. अजून दोन अडीच तीन महिने ईद असेल, जूनमध्ये ईद. आता हा माल संपूर्ण बाजारात आलेला माल आहे जो इथून व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला आहे. या मोठ्या शेड्या चालल्या. ही आजची उलाढ आली तर तुम्हाला बघायला भेटेल. खरेदी झालेला माल आहे संपूर्ण हा. सगळा कटिंग मार्केटचा माल आहे हा.